की आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आज या आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीच्या निमित्तानं व जय मल्हार क्रांती संघटना संवाद यात्रेच्या निमित्तानं व्यासपीठावर या तालुक्याचे विद्यमान आमदार शहाजीबापू पाटील, ही आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांची जयंती आहे आणि ही जनसंवाद यात्रा जी काढलेली आहे, ही महाराष्ट्रामध्ये रामोशी बेडर बेरड समाज, ह्या समाजाच्या ज्या अडचणी आहेत, ह्या समाजाचे जे प्रश्न आहेत, हे प्रश्न आपल्या लक्षात घेण्याकरता आणि ते प्रश्न घेऊन सरकार समोर मांडण्याकरता आपण ही संवाद यात्रा चालू केलेली आहे. आपण आद्य क्रांती राजे उमाजी नायकांची जयंती साजरी करतो. इथून पाठीमागच्या जसं सत्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याला झालं त्या दिवसापासून आपण आपल्या भारतामध्ये उमाजी नायकांची जयंती साजरी करतो. पहिले आद्य क्रांतीवीर म्हणतो, पण ह्या देशामध्ये स्वतंत्र झाल्यानंतर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांची सरकारी जयंती होऊ शकली नव्हती. त्याचं कारण होतं की इथून पाठीमागचे जे सरकार होते, इथून पाठीमागचे जे मुख्यमंत्री होते, इथून पाठीमागचे जे नेते होते, यांना रामोशी समाजाचा फक्त वापर करायचा होता, रामोशी समाजाच्या नेत्यांचा वापर करायचा होता, यांना कुठेही प्रवाहात आणायचं नव्हतं. आपण पाहिलं असेल की आमचे अनेक नेते आता काय हयात आमचे नाहीत, बबनराव खोमणे या ठिकाणी नाही, गस्ती साहेब या ठिकाणी नाहीत, या सर्वांनी, वसंतराव चव्हाण साहेब आहेत, या सर्वांनी काही प्रश्नांकरता आपल्या रक्ताचं पाणी केलं. अनेक सरकार आले, अनेक सरकारच्या समोर ते गेले. त्याच्यातल्या बापू मागण्या आपल्या प्रामुख्याने होत्या आणि समाजाच्या मागण्या होत्या. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची सरकारी जयंती साजरी व्हावी ही सत्तर वर्षापासून मागणी होती. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची सरकारी जयंती साजरी व्हावी ही सत्तर वर्षापासून होती. दुसरा विषय आपला असायचा की आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांच्या नावाने आर्थिक विकास महामंडळ बनावं, जे अनेक समाजाचे महामंडळ आहेत आणि ते महामंडळ जर माझ्या समाजामध्ये झालं, स्वतंत्र महामंडळ झालं, तर त्यामध्ये माझ्या माता भगिनी असतील, माझ्या तरुण असतील, या सर्वांना त्याचा मोठा फायदा होईल. त्याच्यामुळे ती एक मागणी होती. आद्य क्रांती राजे नायकांचा इतिहास वाचनामध्ये यावा, आठवीच्या पुस्तकाच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये यावा, राजा उमाजी नायकांचं राष्ट्रीय स्मारक बनावं, ह्या अशा अनेक मागण्या होत्या आणि ह्या मागण्या गेल्या सत्तर वर्षापासून होत्या. आपण अनेक आंदोलनं केली. जय मल्हार क्रांती संघटना ज्यावेळेस आपण तयार केली, सगळा महाराष्ट्रातला समाज एकत्र आला आणि त्यानंतर आपण रोडवर उतरलो, आपण आंदोलनं केली आणि आझाद मैदानावरती आपण ज्या ठिकाणी आझाद मैदान आहे त्या ठिकाणी आपण लाखोच्या संख्येने गेलो, हेच प्रश्न त्या ठिकाणी घेऊन गेलो.
आणि त्यावेळेस सरकार महायुतीचं होतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब होते आणि त्या ठिकाणी आपण हे सर्व प्रश्न मांडले आणि त्या ठिकाणी आपल्या शिष्टमंडळाला सांगितलं सात दिवस जयंतीला राहिलेले आहेत. आम्हाला वाटत होतं की सत्तर वर्ष आपलं काय होऊ शकलं नाही, सात दिवसात कसं होणार? पण या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्याला ज्यावेळेस आपण प्रश्न समोर मांडले त्यांनी सांगितले की सात दिवसाच्या आतमध्ये जी आर निघन आणि आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांची सरकारी जयंती दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्या ठिकाणी जयंती होईल आणि सात दिवसाच्या आत जी आर निघला आणि आद्य क्रांतीराजे उमाजी नायकांची सरकारी जयंती साजरी झाली. आपण आज ही जी साजरी जयंती करत आहे हे महायुतीचं सरकारचं श्रेय आहे, आदरणीय देवेंद्रजींचं श्रेय आहे. याच्यामध्ये सगळ्या मागण्या मी सांगितलेल्या सगळ्या मागण्या आपल्या पूर्ण झाल्या. महामंडळाची आपली मागणी होती, महामंडळाची मागणी गेल्या वर्षी महामंडळ झालं, सहा महिन्यापूर्वी आता पन्नास कोटी रुपये बनसोडे साहेब आपल्या महामंडळाकरता वर्ग झालं. त्याच्यामध्ये पाच कोटी रुपये आपण त्याच्या प्रत्येक जिल्ह्याला, जिल्ह्यामध्ये जे जो समाज आहे त्या ठिकाणी जे वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ आहे त्या महामंडळाला ती उपकंपनी म्हणून त्या ठिकाणी केले, पण आपल्याकरता सेपरेट निधी त्या ठिकाणी आहे. आपल्याला अडचण एक आहे की गेल्या सहा महिन्यापासून आपण प्रत्येक ठिकाणी आपण पत्रकार परिषद घेतोय, प्रत्येक ठिकाणी सांगतोय, समाजाला सांगतोय की आर्थिक विकास महामंडळाकरता आता आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला पैसे मिळतात, मग लाख रुपये त्या ठिकाणी मिळतात, पाच लाख मिळतात, दहा लाख मिळतात, पन्नास लाख मिळतात, ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटी प्रमाणे त्या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी प्रकरण करून मिळत आहे. त्याच्यातले अनेक शे दोनशे लोकांचे आता त्या ठिकाणी प्रकरण झालेले आहेत. पण महाराष्ट्रामध्ये जर दोनशे लोकांचे प्रकरण झाले आणि सत्तर लाख समाज जर बापू आहे तर त्याचं कारण आता आपण फिरल्यानंतर आपल्या लक्षात येतंय की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच समाजामध्ये दहा टक्के पाच टक्के समाजाला फक्त जातीचे दाखले आहेत आणि रामोशी बेडर बेरड समाजाकरता हे सेपरेट महामंडळ आहे. त्यामुळं जातीच्या दाखल्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर आता आहे. याच्यामध्ये अडचण काहीच नाही बापू. आपण जर ठरवलं आणि इथल्या तहसीलदारांना आणि प्रांताला आपण सांगितलं नाही, कॅम्प लावला, प्रत्येक गावातून रामोशी समाजाच्या ज्या ज्या अडचणी असतात, मग जातीचा दाखला असेल किंवा रेशनिंग कार्ड असेल किंवा आधार कार्ड असेल, घरकुलाचे कुठले विषय असतील किंवा जमिनींचे कुठले विषय असतील, या सर्व एका पटलावरती आणून त्या ठिकाणी तहसीलदार, तुम्ही, मी, बाबासाहेब सर्वच त्या ठिकाणी आपण सर्व एकत्र येऊन त्या ठिकाणी आपण तो प्रश्न एका दिवसाच्या आतमध्ये तो प्रश्न सुटू शकतो. आपल्याला पन्नास पंचावन्न पन साठ वर्षाचा जो पुरावा लागतो तर तो जो पुरावा लागतो त्याची सुद्धा आपल्याला याच्याकरता काही गरज पडणार नाही असं मला वाटतंय. कारण आपण आता मागणी केलेली आहे मुख्यमंत्री साहेबांक आणि देवेंद्रजींक की ज्या शाळेच्या दाखल्यावरती रामोशी ही नाव जर असेल तर त्या शाळेच्या दाखल्याच्या याच्यावरती सुद्धा आम्हाला त्याच्यावरती मिळावं, त्याच्यावरती विचार चालू आहे. त्याच्यावरती जे काय मीटिंग लावून आपली शिष्टमंडळाची मीटिंग लावून त्या ठिकाणी होणार आहे. आपण त्याच्यामध्ये बापू लक्ष घालावं असे आपल्याला विनंती करतो. आपण सरकारमधले आमदार आहे आणि धडाडीचे आमदार म्हणण्यापेक्षा धडाधडीचे आमदार आहे तुम्ही, त्यामुळं तुम्ही रामोशी समाजाची जबाबदारी महाराष्ट्राची न घेता तुमच्या तालुक्याची जबाबदारी घ्या बापू आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी आपण कॅम्प लावावा. कॅम्प लावण्याकरता संतोष आणि सर्वच टीम उमेश बिमेश जे आपली सर जे आहे या सगळ्यांनी एकत्र येऊन तो कॅम्प लावून आपल्या समाजाला त्या ठिकाणी एका पटलावरती आणा आणि ते कॅम्प लावून आपल्या समाजाला ज्या ज्या गोष्टी लागतात ते पूर्ण करा. महामंडळामध्ये पन्नास कोटी रुपये सत्तर लाख आपला समाज आहे, पन्नास कोटी रुपये बापू आपल्याला पुरत नाही. पाचशे कोटी रुपये आपण परत मागितले, त्याच्यावरती देवेंद्रजींनी सही केली, मुख्यमंत्र्यांसमोर अजितदादांसमोर आता ते जाऊन कॅबिनेटला घेऊन ती होऊ शकतं त्याच्या बऱ्यापैकी. म्हणजे आता देवेंद्रजींनी ती सही केलेली आहे, त्यामुळं ती काम होईन असं आम्हाला पण खात्री आहे. दुसरा विषय चित्रपटाचा तर देवेंद्र फडणवीस नाही याच्यामधले मुंबई त्याची ठिकाणी येणार आहे. अनेक अनेक विषय असं लावलेला आहे. पहिलं आपला आमदारांपर्यंत जावं लागायचं, सरपंच हे नाही शकतात तेवढी मला आहे, पण आपल्याला वर्ष लागले. ही संघटना उभी केली पूर्ण काय तालुका आव्हान करतो नेत्याला की आपण जबाबदारी मी.
सांगोला तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय आदरणीय शहाजीबापू पाटील यांना विनंती आहे आपलं मनोगत.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, जगाच्या पाठीवरचे एकमेव जाणते राजे छत्रपती शिवरायांना वंदन करतो. वंदन करतो आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांच्या समोर. नतमस्तक आहे मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणी आणि माझं वंदन आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना, अहिल्यादेवी होळकरांना. आजच्या ह्या जनसंवाद यात्रेचे देशाचे नेते आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते, माझे एक जिव्हाळ्याचे मित्र नानाभाऊ शितोळे साहेब, पुरोगामी संघटनेचे राज्याचे अध्यक्ष आणि आपल्या तालुक्याचे एक तरुण नेते आदरणीय बाबासाहेब देशमुख, आंबेडकरवादी चळवळीतील एक स्पष्ट वक्ता आदरणीय सूरज बनसोडे, जिल्हाध्यक्ष आणि माझा लहान भाऊ दत्ता चव्हाण, व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी, महोदभारचं नेतृत्व करणारे उमेश चव्हाण साहेब, जमलेल्या माझ्या रामोशी समाजातील माता भगिनींनो आणि बांधवांनो, आज या ठिकाणी नरवीर उमाजी नाईक यांची आपण जयंती साजरी करीत आहोत. काही खंत काही व्यथा नानांनी बोलून दाखवली, जाहीररित्या मी कबूल करतो आणि स्पष्ट शब्दातही आपण काही गोष्टी स्वीकारू की सर्वच रामोशी समाजातील तरुण नेते हे प्रभावी आहेत. आपापल्या भागात आपल्या गावात प्रभावीपणे काम करतायत, पण ते एकजुटीने एकत्र यायला अजूनही आपल्याला यश आलं नाही. आपण नाना तुमची माफी मागून मी जाहीररित्या कबूल करतो. नानाने या ठिकाणी एक प्रश्न मांडला. काहीचे विचार बाबासाहेबांचे आहेत, काहीचे विचार दीपक आबांचे आहेत, काही माझ्या शहाजीबापूच्या विचारांसारखे. परंतु नाना स्पष्ट स्वच्छ सगळ्याला विचारायचं, जे आले नाहीत त्यांना फोन करून विचार. मी रामोशी समाजातल्या कुठल्याही नेत्याला माझं काम कर, माझा गट धर म्हणून आजपर्यंत बोललो ना. मी पांडुरंगाची शपथ घेऊन या ठिकाणी सांगतो, कारण हा एक वंचित समाज आहे.
ज्यानं या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढाई करण्याचं धाडस या भारत मातेच्या तलावर पहिलं केलं ते राजे उमाजी नायकांनी केलं. तीच प्रेरणा पुन्हा नानासाहेब टोपेंनी घेतली, तीच प्रेरणा झाशीच्या राणींनी घेतली. आज नानांची मी पहिल्यांदा माफी मागतो. नाना की फडणवीस साहेब नानांच्या मेळाव्याला येणार होते आणि नानांचा मला फोन आला होता की तुम्ही या कार्यक्रमात. मी नानांना होय म्हणलो, परंतु मी लगेच फडणवीस साहेबांना फोन लावला की मला त्याच दिवशी वाळव्याला उमाजी नाईक यांच्या जयंतीसाठी बोलवलं आणि शितोळे साहेबांचा फोन आला, तिकडे यायचं, तुम्ही येणार आहात, मी काय करू? त्यांनी मला सांगितले तुम्ही वाळव्याला जावा, मी नाना हिकला मेळावा पार पाडतो. अनेक रामोशी समाजातील राज्यात काम करणारे नेते झाले, मी कुणाचं नाव घेत नाही. अनेक मोठ्या नेत्यांनी त्यांना आशीर्वाद दिले, अनेक लाखा लाखाचे मेळावे झाले. वाळव्यात मेळावा मोठा झाला, बारामतीलाही मोठा मेळावा झाला, पण समाजाच्या हाती काय पडलं नाही. समाजाच्या हाताला जे काय पडलं ते फक्त आणि फक्त नाना शितोळे यांच्या नेतृत्वाखाली मिळालं, दुसऱ्या कोणत्याही नेत्याला ते मिळवून देता आलं नाही. आणि म्हणून नानांविषयी मला एक मनापासून वेगळा आदर आहे, त्यांच्याविषयी एक माझ्या मनात सन्मान आहे की धडपडत असताना शून्यातून तिनक्या तिनक्या तिनक्यानं जसं चिमणी घरटं तयार सुंदर करते, तसे नानानं वाड्या वस्त्यावर जाऊन रामोशी समाजातल्या तरुणांची एक संघटना उभा केली. आज ते राज्यात सगळ्यात प्रबळ संघटना म्हणून कामारूपाला आलेली आहे. आणि या संघटनेच्या माध्यमातूनच त्यांनी या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, फडणवीस साहेब यांच्याकडून अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. आता प्रश्न आपल्या सर्वांच्या समोर आहे. तुम्ही अनेकांनी मागणी केली, बाबासाहेबांनी मागणी केली. नाना, मी एक माझ्या ह्या बांधवांसाठी आनंदाची बातमी देतो की आज दुपारी चार वाजेपर्यंतच नरवीर उमाजी नाईक स्मारक भवन यासाठी एक कोटी रुपये आपल्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहे, पण ते चार वाजेपर्यंत जी आर आज नाना पास होते. माझा आत्ता फोन झाला आंगडे साहेबांचा, ते म्हणले सगळं लिहून तयार आहे, फक्त सचिव साहेब जेवाय गेले ते आले का मी सही घेतो.
सूरज दादांनी अनेक प्रश्न उभा केले. तर दादा म्हटले मी नाही म्हणत नाही, नाही म्हणलो तर आम्हाला येताना शर्ट घालून यायला लागलं आणि जाताना घराकडे बनेलाव जावं लागलं. नाना ही कोण सुद्धा काय ऐकत नाही. गचुरीला धरूनच आमदारला मागायचं असतं, लांब उभा राहो, जरा दबाव वाटत, काय भानगड नाही पुढचे पण नाही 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 एकच लाख ऐकत नाही. म्हटलं बरं बाबा देतोय देतो, कुठनं तर आणून देतो, पण देतो तुला. कुठलाही रामोशी समाजातल्या नेत्याला मी कधीही जेवढी माझी ताकद आहे तेवढ्या ताकदीने ही चळवळीला देतो. मी उपकाराचं होतं नाही, अजिबात तुम्ही मानायचं नाही. ही चळवळ पुढे चालली पाहिजे. त्या समाजाची दुःख तुम्हाला जेवढी जाणीव आहे तेवढीच आम्हालाही जाणीव आहे. आणि सुरोज दादांनी सांगितलं की पाटील देशमुखांनी गट पाडले. दादा मी पाटील आहे, पण राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराचाही पाटील आहे, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. या ठिकाणी मी गट तट पाडणारातला नाही, गट जुळवणारातला माणूस. मी आज या अनेकाला फोन केला आहे, तुम्हाला बंडी शेगावात आल्यावर सांगतो, इथं आपण बोलायला नको. अनेकाला फोन केला की असं वेड्यावणी वागू नका, तुम्ही तुमचे सगळे कार्यकर्ते घ्या आणि सांगोल्यात या, कारण तिथे नाना येणार आहेत. काय वेगवेगळे प्रश्न आहेत आम्ही सोडवू, समजुती घालू. समाजाची एकजूट हीच आपली शक्ती आहे. तुमची जेवढी एकजूट होईल तेवढेच नाना शासनाच्या दरबारात आपले प्रश्न मार्गी लावतील असा मला विश्वास आहे. आणि नेत्याचा शब्द हा शिरसावंद्य असावा तर ते चळवळ पुढे जात असते. आज नाना येणार आहेत म्हणजे गट तट हेवे दावे भांडणं मारामाऱ्या एका क्षणात बाजूला झुगारून देऊ तमाम सांगोला तालुक्यातल्या रामोशी समाजानं आनंदानं वाजत गाजत या ठिकाणी यायला पाहिजे होतं, ही आमची मनापासूनची अपेक्षा आहे. या समाजाचं माझं वेगळं नातं आहे. उद्या जरी तुम्ही चिकमोदाला सूर्यदादाला घेऊन जाणार आहे, पाटलाचा मळा दीडशे एकराचा आहे, तिथंच बांधाला बांध लावून दोनशे एकराचा रामोशी समाजाचा मळा माझ्या वाडवडिलांनी निर्माण केला आहे. दादा, माझ्या गावातल्या रामोशी समाजाच्या प्रत्येक घरात दोनशे टनापासून सातशे टनापर्यंत ऊस घालवणारा माझा रामोशी समाज आहे. रामोशी समाजाला आम्ही कधी वंचित ठेवलेलं नाही.
आणि माझ्याकडे आलेला रामोशी समाज, मी नव्वदला पाऊल ठेवलं राजकारणात. अजूनही माझ्या गावच्या रामोशी समाजाची तुमच्यावर कोणती तक्रार येणार. गेल्या दोन तीन महिन्यात माझ्यावर प्रचंड मोठा प्रसंग निर्माण झाला. उमेश चव्हाण निष्पाप निष्कलंक, आज माझं स्पष्ट मत, पण त्याच्यावर प्रचंड मोठं एक संकट लादलं गेलं. त्यात प्रचंड राजकारण झाले. कुणी कुणी राजकारण केलं, कोण कोण येऊन तिथं काय काय बोललो, कुणी कुणी फोन काय काय केले, सगळं मला माहीत. दोषी असता उमेश चव्हाण तर मी सांगितलं असतं, गप उभा राहा, पोलिसांच्या गाडीत बस जा, शानपणा करू नको, तू घाण केली. ज्याचा दोषच नाही, त्याला हे काही माहीत नाही, त्याच एका तरुणाचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा अधिकार कुणालाही नाही. मी शेवटच्या क्षणापर्यंत उमेशच्या चव्हाणाच्या पाठीमागं उभा राहिलो. कुठलाही राजकारणात मी विचार केला नाही. मग ते येतील जातील, पडत असतं, निवडून येत असतं, हे काय माझ्या सातवीला पुजले नाही. पडल्यावर शहाजी पाटील कधी हरत नसतो, पडल्याला जिंकल्या थाटातच घराकडे जात असतो. त्यामुळे त्याची मी काळजी करत नाही. न्याय तिथं न्याय, अन्याय तिथं अन्याय. आज सुरेश दादा बोलले की आमच्यात कोण कॉन्ट्रॅक्टर नाही. नाना, रामोशी समाजातली सात आठ पोरं मी कॉन्ट्रॅक्टर बनवली बरं का, भांडवल देऊन बनवली. कर काम कसं होत नाही बघू आपण. दहा दहा लाख, पंधरा लाख, वीस लाख काही कामं देऊन त्याला कॉन्ट्रॅक्टर बनवले. कामही चांगली त्यांनी केली. उमेश चव्हाणनं तीन कामं केली. त्याला स्टेजवर बोलून खरं खोटं विचारलं. समाजातल्या प्रत्येक घटकाला शक्ती देणं, ताकद देणे हे आपलं काम. आज एक कोटी रुपये नरवीर उमाजी नाईक स्मृती भवनसाठी आज मंजूर होत आहे, पण हे पाच कोटीपर्यंत आपल्याला नेणार. निवडणूक झाली का ह्याला पुन्हा दुसरा चार कोटीचा मी ठोका टाकतो. पण ते पश्चिम महाराष्ट्रात सगळ्यात सुंदर राजे उमाजी नायकांचं स्मारक भवन त्या ठिकाणी उभा राहणं याची जबाबदारी मी मनापासून घेतोय. ती पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही. मी तुम्हाला वचन देतो, नानांना वचन देतो. कारण उमाजी नायकांविषयी मी फार बारकाईनं अभ्यास केला. माझे भाऊ प्राध्यापक होते नेताजी पाटील, इतिहास विषयाचे होते. आणि या रामोशी समाजातच सात एकराचा मळा असलेले महादेव गोडसे प्राध्यापक होता.
त्याला पी एच डी व्हायचं आणि ती घरी आलता. मी बी एस सी शेवटच्या वर्षाला शिकत होतो. माझी वहिनी, माझा भाव महादेव गोडसे, मी असं बसलो आणि महादेव गोडसेनं प्रश्न केला की मला पी एच डी करायचं आहे सर, मला कोणता विषयावर मी करावं, मला विषयाची निवड द्यावं. माझ्या भावानं त्याला एका सेकंदात सांगितलं, राजे उमाजी नायकांच्या जीवनावर तू पी एच डी कर, ही तुझं कर्तव्य आहे, कारण तो रामोशी समाजाच्या मळ्यास तुझा मळा आहे, तू त्या ठिकाणी हे कर्तव्य प्रामाणिकपणानं पार पाड. आज माझ्या गावचा महादेव गोडसे प्राध्यापक रिटायर झाला, पण त्याला पी एच डी डॉक्टरेट मिळाली ती राजे उमाजी नाईक यांच्या जीवनाच्या प्रबंधावर मिळाली. आणि त्यामुळं हे एवढ्यासाठी सांगतोय की तो अभ्यास करत असताना माझ्या चर्चा गप्पा मारताना मला उमाजी नायकांच्या जीवनातले अनेक बारकावे ऐकायला मिळाले आणि मी दृढमूल होत होतो की त्या काळात उमाजी नायकांनी केवढं मोठं धाडस केलंय, केवढी जिद्द बांधली आणि संपूर्ण जगाच्या पाठीवर राज्य असलेल्या इंग्रजाविरोधात लढा देण्याची पहिली चळवळ उभा केली. ही गोष्ट गोष्ट तुम्हा आम्हा सर्वांना अभिमानाची आहे. नानांच्या बरोबर आम्ही आहोत. नाना, तुम्ही जबाबदारी टाकताय, मी पार पाडतो, पण मी एक तुमचा कार्यकर्ता आहे. समजा मी काय आमदार मोठा बिटा काय नाही, मी तुमचा कार्यकर्ता आहे. तुमच्याविषयी माझ्या मनात फार मोठा आदर आणि वेगळ्या भावना आहे. तुम्ही सांगाल ती जबाबदारी शासनाच्या दारात. माझी पद्धत नाना काम करायला वेगळी आहे. फडणवीस साहेबांच्या समोर तुमचा विषय माझा चांगला झालेला होता की मी कधी भांडून काय मागितलं नाही. दादा सुरेश दादा फोन राहू दे, मी सांगतोय ऐक, मी पाया पडून मागत असतो. पाया पडून मागितलं का कुठल्याही पत्रावर सही मिळत असते, मला गावल्या नाही. त्यामुळे ही जी आता वीस कोटी येणार आहे त्यात एक कोटी आपला इथं निधी नव्हता, निधी संपलेला आहे नगर विकास खात्याचा. दोन वेळा एका दिवसात मुख्यमंत्री साहेबांना भेटून करायचं लागतं. शब्द दिला, शब्द तर मी कुणाला दिलाच नव्हता, शब्द दिलाय. सगळी माझ्या अंगावर पडतेली, माझी कापडं फाडतेली, साहेब पाया पडते एवढी सही मारा म्हणून. सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारा अहंकार आणि गर्व असता कामा नये. जनतेचे सेवक म्हणून कुठल्याही पदावर असेल तर काम करायची भावना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिताना सांगितलेलं आहे. म्हणून आमदार क्या खासदार काही मानाची पदं नाही, ही जनसेवेची पदं आहेत. हे पहिल्या भाषणातच दिल्लीच्या संसदेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेला विचार आहे, तो विचार घेऊनच आपण पुढे जायचा आहे. नानाच्या जनसंवाद यात्रेला माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. नाना जी जबाबदारी माझ्यावर टाकतील हा त्यांचा मोठा मोठेपणा आहे. स्मारकाचं तुम्ही द्यायला ते स्मारक होतंय, मार स्मारकापुढं मोठा पूर्णाकृती पुतळा आपण सगळे मिळून पार पाडू, काळजी करायचं कारण नाही, शंभर टक्के काम होतं. मुंबईला एक दोन हेलपाटं मारलं का तेवढं जुळतंय, आपण पुतळा करून टाकू. नानाने पिक्चर हाती घेतला. नाना फडणवीस साहेब त्याला खंबीर आहेत ही याची जाणीव मला आहे. पण फूल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या चित्रपटासाठी तुमच्या हातात मी अकरा लाख रुपये देणार आहे. तुम्ही त्या चित्रपटाला ते पैसे द्यावे अशी माझी विनंती आहे तुम्हाला. आणि नानाने कोडं टाकले, एक जिल्हा परिषद सदस्य, एक पंचायत समिती, एक राहिले त्याचे एक नगरसेवक, ही तीन पदं माझ्या हातात आहे, ती मी करू शकतो. मी शंभर टक्के त्याला यश मिळवतो. मी आज तुम्हाला शब्द देतो. आता तुम्ही मार्केट कमिटी, खरेदी विक्री संघ, सूतगिरणी म्हणा, ह्या बाबाकडे तिकडे बघा, माझ्याकडे काय, मला तिकडे येऊ बी देत नाही. जरा जरी तिथं गेलो का लागला घ्यायचं, बापू कशाला गेलाय बघा बघतो. त्यामुळे आपण बाबासाहेबाकडे टाकू, बाबासाहेबाकडे करून घेऊ आपण. ह्या दोन तीन ठिकाणी माझ्या बाजूनच महायुतीचे उमेदवार, मग ती कमळाव असेल, ती धनुष्यबाणाव असेल, तीन उमेदवार रामोशी समाजाचे वेगवेगळ्या पदावर उभा करणं, निवडून आणणं, ही जबाबदारी आज नानाच्या समोर मी स्वीकारतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.